लाखो रुपये लागवडीला लागले, मात्र एकही पीक हाताला लागलं नाही. आपण हे दृश्य पाहू शकतोय ज्यात नागपूरच्या कळमेश्वर तालुक्यातली ही बाग आहे, दोडक्याची बाग आहे, दोडक्याच्या वेलींची ही शेती आहे, मांडव आहे. या वेली पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. लागवडीला साधारण दोन लाख रुपये इतका खर्च येतो, शेतकऱ्यांनी असं सांगितलंय. थेट दोडक्याच्या मांडवातनं आढावा घेतलाय प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
नागपूर जिल्ह्याच्या कळमेश्वर तालुक्यातील दढोरा या गावामध्ये मी खरं तर आहे. शेतकऱ्याचं किती प्रचंड नुकसान झालं आहे आपण पाहू शकतो. खरं तर हे पूर्ण वेल होता जो दोडक्याचा वेल होता आणि खरं तर या दोन एकरावर असलेला हा दोडक्याचा वेल जो आहे तो जमीनदोस्त झालेला आहे. खरं तर पुन्हा शेतकरी जो आहे उभं करून हे पीक वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण कुठल्याही परिस्थितीत हे वाचेल अशा पद्धती शंक हे नाही आहे, कारण मोठं नुकसान झालं आहे. पाहू शकतो आपण कशा पद्धतीनं पूर्ण जे आहे दोडक्याचे वाल जे आहे ते उद्व जे आहे दोडकाचे पूर्ण पीक होतं ते उद्ध्वस्त झालेला, पूर्ण वेल जो आहे तो जमीनदोस्त झाला. खरं तर खांबांवर उभा असता तर वेगळं पद्धती असतं, जवळपास तीन ते चार लाखाचं उत्पन्न असतं, कारण की शेतकऱ्यांसाठी भाजीपाला हे खूप नगदी पीक असतं, कारण जसं पीक निघालं तसा लगेच पैसा त्यांच्या हातात मिळतो. मात्र आता पाहू शकतो आता ते उभं करण्याचा जो आहे तो प्रयत्न करताय. आपलं असं शेतकरी आहे, काय नेमकी परिस्थिती आहे, किती एकरात तुम्ही हे लागवड केली होती आणि किती नुकसान झालं?
हे दीड एकरामध्ये माझी लागवड आहे भाजीपाल्याची. हे पूर्ण या त्या दिवसच्या पाण्यामुळे पूर्ण पडून गेलं आहे. इथं नुकसान आपलं दोन लाखाच्या वरून नुकसान झालं आहे. इथं सरकार देईल किती, खूप झालं तर हेक्टरी आठ हजार रुपये मदत म्हणून राहिले ते. आठ हजार मी काय होते एकाची माझ्याकडे ते मजूरच राहते तेवढे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhobale, Saam T V news, Kalmeshwar, Nagpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.